नमस्कार मंडळी.
या भाकर खायला.
तर शिवकन्याचा इकडं लसूण लावणं चालू आता कालपासून चालू आहे डब्बा डब्बा ना. आणि आज मी जरा बाहेर जायला होतो.
त्याला कसं आहे, ते कलेक्टर आहे, त्याला लय कामं राहते बाहेर. मग ते आता आले, त्याला म्हणलं न्याहारी करून घ्या.
हा, तर आता किती वाजला? एक वाजला. तर अजून काही आम्ही न्याऱ्या केल्या नव्हत्या. अं, ती माझ्यासाठी थांबली. मी आल्याच नंतर मग आता चला म्हणलं घ्या खाऊन. तर हे पाय काय काय केळं आहे.
अहो मी माहिती का तुमच्या पाच शेंगा घेऊन आले तुरीच्या, बोर, मोहरीची भाजी पण छान लागते तोंडीला आला.
हा हा हा
आणि रात्री तुमच्या आत्या आल्या होत्या ना, त्यांनी केळ आणले ते ओवाळाला, ते बी आणले शेतात, चांगले लागते ना.
हा बरोबर. हा, तर ही स्नॅक स्नॅकचे आयटम भरपूर आहे.
आणि हे चिवडा
हे चिवडा कधी संपणार आहे? दिवाळीचा चिवडा आहे तो. <laughs>
वावरात आणू आणूच संपन त्यो.
तो काही संपना भाऊ. इकडं वालाच्या शेंगाची भाजी आहे.
वालाची शेंगाची भाजी आणि मिरच्या तळून आणल्या.
हा, आता धोपटच निघायचं काम आहे. आणि चपात्या आहे. तर या आयटम आहे जेवायला, तर या लवकर. आणि पाठीमागं मस्त हिरवं बॅकग्राऊंड आहे. इकडं या असं आहे खळं मक्काचं.
आमची आई वा- वाफे करू राहिल्या
माय वाफे करू राहिली. मा भाकर खाल्ली का?
लसूण लावाचा.
हा, तर घेतो जेवून मग. आता लय उशीर झाला, न्याहारी करायला एक वाजला. तर चला तुम्ही बी, बाय.